नमस्कार मंडळी, सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवारी आहे आषाढी एकादशी. याला देवशयनी आषाढी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी विठुरायाच्या आशीर्वादाने बनत आहे दिव्य दुर्लभ महाशुभ संयोग. त्यामुळे विठुरायाच्या आशीर्वादाने या पाच राशींवर होणार आहे धनाची वर्षा. त्यांच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. चला तर मग कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांच्यावर आषाढी एकादशीच्या दिवशी होणार आहे विठुराया प्रसन्न? चला जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, आषाढी वारीला सुरुवात झाली आहे, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रासह देशभरात विठ्ठलमय वातावरण तसेच भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. लवकरच आषाढी एकादशी साजरी केली जाणार आहे. यंदा आषाढी एकादशीच्या दिवशी त्रिपुष्कर योग आणि रवियोगाची निर्मिती होत आहे, त्यामुळे या पाच राशींवर होणार आहे धनाची वर्षा. यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आषाढी एकादशी साजरी केली जाणार आहे. हिंदू पंचांगानुसार आषाढी एकादशी तिथी पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवारी संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि सहा जुलै रविवारी रात्री नऊ वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होईल. या एकादशीला विशेष महत्त्व आहे. सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशी पवित्र मानली जाते. हिंदू धर्मातील सर्वात मोठी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी. या एकादशीचे धार्मिक महत्त्व अत्यंत मोठे आहे. असे म्हणतात की वर्षातील सर्व एकादशी करण्याचे पुण्य केवळ एका आषाढी एकादशीच्या व्रताने मिळते. पंढरपूरची वारी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. या वारीत लाखोंच्या संख्येने वारकरी सहभागी होऊन विठ्ठल माऊलींच्या नामाचा गजर करत त्यांच्या भक्तीत लीन होताना दिसतात. आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये भक्तिभावाचे वातावरण असते. आषाढी एकादशीचे व्रत संपूर्ण दिवस करतात आणि दुसऱ्या दिवशी हे व्रत सोडले जाते. या दिवशी भगवान विष्णू म्हणजेच भगवान विठ्ठलांची पूजा केली जाते. या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून आठ मिनिटांपासून ते चार वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त दुपारी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांपासून ते बारा वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत असेल. तसेच विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असेल. गोधूली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून एकवीस मिनिटांपासून ते सात वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत राहील. आषाढी एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे सात जुलैला सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटांपासून ते आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत सोडता येणार आहे. या दिवशी द्वादशी तिथी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी संपेल, त्यामुळे उपवास सकाळी सोडावा. पंचांगानुसार चातुर्मासाची सुरुवात या दिवसापासून होत असल्याने ती विशेष आहे.
देवशयनी या शब्दाचा अर्थ म्हणजे देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत ज्यावेळी प्रवेश करतात ती एकादशी म्हणजे आषाढी किंवा देवशयनी एकादशी होय. या दिवशी भगवान विष्णू शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात. त्यामुळे या दिवसाचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या पाच भाग्यशाली राशी ज्यांच्यावर विठुरायाची कृपा होणार आहे ते जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा विठू माऊली. सगळ्यात पहिली रास आहे ती म्हणजे वृषभ रास. आषाढी एकादशीचा दिवस वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत फायदेशीर राहणार आहे, कारण या दिवशी त्यांना धनलाभ होण्याचे योग बनत आहेत. त्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती मजबूत झालेली पाहायला मिळेल. त्याचबरोबर वृषभ राशीच्या लोकांना आषाढी एकादशीच्या दिवशी मिळणार आहे लाभच लाभ. या काळामध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची असल्यास ती गुंतवणूक तुमच्यासाठी फायदेशीर राहणार आहे, कारण भविष्यामध्ये तुम्हाला त्या गुंतवणुकीचे फायदेच मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या कुटुंबामध्ये या काळात आनंदाचे वातावरण राहील. तसेच या काळात तुम्हाला तुमच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल. तसेच नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या नोकरीमध्ये बढतीचे योग देखील आहेत. त्याचबरोबर या काळात व्यापार करणाऱ्यांना त्यांच्या व्यापारामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळेल. तसेच त्यांना मिळणार आहे विठुरायाचा आशीर्वाद, त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती झालेली पाहायला मिळणार आहे. या काळामध्ये कामाचा काही ताणतणाव असेल तर त्यातून तुम्हाला सुटका मिळण्यास मदत मिळणार आहे. तसेच या काळामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंब किंवा मित्रांसोबत प्रवासाला जाण्याचे योग देखील बनत आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी उपाय म्हणून तुम्ही पिवळे फळ दान करू शकता. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. आषाढी एकादशीचा दिवस कर्क राशीच्या लोकांसाठी मानसिक शांतता घेऊन येणारा ठरणार आहे, कारण या दिवशी त्यांना विठुरायाचा मिळत आहे विशेष आशीर्वाद. त्यामुळे त्यांच्यावरील संकटे दूर होणार आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये येणार आहे आनंदच आनंद. त्याचबरोबर विठुरायाच्या आशीर्वादाने या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकलेले असतील तर ते पैसे यशस्वीरित्या तुम्हाला परत मिळू शकतात. त्याचबरोबर हा काळ विद्यार्थ्यांसाठी देखील अतिशय अनुकूल राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश नक्कीच मिळेल. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. या काळात तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक असलेला पाहायला मिळेल. तुम्ही या काळात एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देऊ शकता. आषाढी एकादशीच्या दिवशी उपाय म्हणून तुम्ही शंखध्वनी करा. तसेच झेंडूच्या फुलांनी विष्णूला पूजन करा.
त्यानंतर वळूयात कन्या राशीकडे. कन्या राशीच्या लोकांसाठी आषाढी एकादशीचा दिवस खूपच आनंद देणारा ठरणार आहे, कारण या काळामध्ये त्यांचे आरोग्य सुधारलेले दिसेल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये प्रमोशनची देखील शक्यता बनत आहे. त्याचबरोबर विठ्ठलाच्या कृपेने या दिवशी व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये अधिक मुनाफा झालेला पाहायला मिळेल. त्यामुळे त्यांच्या कुटुंबामध्ये, परिवारामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्ही एखाद्या प्रवासाला देखील जाऊ शकता, तसेच तो प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर नक्कीच राहू शकतो. त्याचबरोबर या काळात संतानप्राप्तीची इच्छा ठेवणाऱ्यांना संतानप्राप्तीचे सुख देखील मिळू शकते. वर्षानुवर्षे तुमचे अडकलेले काम या काळात यशस्वीरित्या मार्गी लागताना दिसेल. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी आषाढी एकादशीचा दिवस देखील आनंदमय राहणार आहे, कारण त्यांना मिळणार आहे विठुरायाचा आशीर्वाद. त्याचबरोबर या काळामध्ये तुमची कर्जमुक्ती होण्यास मदत मिळणार आहे. त्याचबरोबर एखाद्या न्यायालयीन प्रकरणामध्ये तुम्हाला यश मिळू शकते. तसेच या काळामध्ये तुम्हाला धनलाभाचे देखील योग बनत आहेत. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा अधिक मजबूत झालेली तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला तुमच्या मुलांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न राहणार आहे. त्याचबरोबर या काळात तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक राहील, त्यामुळे तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला भेट नक्कीच देऊ शकता. त्याचबरोबर या काळात तुमची समाजात तुमची पद आणि प्रतिष्ठा वाढू शकते. आषाढी एकादशीच्या दिवशी गाईला गूळ आणि हिरवा चारा द्या, तसेच हरिपाठ करा, हे उपाय तुम्ही करू शकता. त्यानंतर आहे मकर रास. आषाढी एकादशीचा दिवस मकर राशीसाठी खूपच जास्त खास राहणार आहे, कारण या दिवशी मकर राशीच्या लोकांचा लोकांच्या घरामध्ये आनंद राहणार आहे. तसेच स्थावर मालमत्तेमधून त्यांना लाभ या काळामध्ये होताना दिसणार आहे. त्याचबरोबर अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळू शकते. करिअरमध्ये नवीन उंची गाठाल. तसेच कामाच्या ठिकाणी कठोर परिश्रम फळाला येतील. त्याचबरोबर कामाचे कौतुक होईल, निर्णय योग्य ठरतील. तसेच उच्च अधिकाऱ्यांकडून प्रशंसा होईल. त्याचबरोबर भूतकाळात केलेली गुंतवणूक तुम्हाला या काळामध्ये नक्कीच फायदा मिळवून देऊ शकते. या काळामध्ये तुमचे पैसे कुठे अडकले असतील तर ते पैसे यशस्वीरित्या तुम्हाला परत मिळू शकतात. या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंच्या चरणावर तुळशीच्या पानांनी अर्घ द्या. त्याचबरोबर काळ्या वस्त्रांचे देखील दान करू शकता. तर मित्रांनो, या होत्या त्या पाच राशी ज्यांना आषाढी एकादशीच्या दिवशी मिळणार आहे विठ्ठलाचा विशेष आशीर्वाद, त्यामुळे त्यांच्या जीवनात येणार आहे आनंदच आनंद.